चला मैदान क्रमांक दोन दुसरा सेमीफायनलचा सामना मोर्या कब अरणाळा वर्सेस इच्छा नाला सोपारा ब दुसरा पुकार दोन्ही संघांना दुसरा पुकार अर्नाळा वर्सेस इच्छाशक्ती नाला ब दुसरा पुकार खूप सारे अपसेट बंटी केतन या वर्षीची चेतन स्मृती चषक आई जुवारी कलाकार मंडळाची ही स्पर्धा खरोखर एक वेगळं चित्र दाखवून देणारी असणार आहे कारण भले भले धक्के मोठमोठ्या संघाला इथे मिळाले एका एका गुणासाठी मोठमोठे संघ गारज झालेत आणि आता अजून एक विक अपसेट आला दुसरा, दुसरा पुकार आहे मोर्या अर्नाळा वर्सेस इच्छाशक्ती नाला ब बुसरा पुकार दोन्ही संघाना मोर्या अर्नाळा वर्सेस इच्छाशक्ती ब चला, चला महेंद्र मानकर सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आणि आमचा सुप्रसिद्ध रील स्टार किरू पाटील याची किरू वेलकम हार्दिक स्वागत सेमीफायनल नंबर एक सा सामना। सा चा सामना इथे खेळवला जातोय यश शिमार्गर चढाईसाठी आलाय खूप दिवसानंतरचा कमबॅक काय इथे दबोजले का येस शिवसाईचा कॉन्फिडन्स आत्मविश्वास सातव्या आसमानावरती आहे मित्रांनो तुम्ही थोडे मागे वा शिवसाईचे मागचे सर्व प्रेक्षक सगळ्यांनी मागवायचंय अजून एक सेमीफायनल बाकी आहे त्यानंतर एक फायनल आहे सो रिक्वेस्ट आहे सगळ्यांना आई जुदानीचे व्हॉलेंटियर्स आपण लक्ष द्या आई जुदाने व्हॉलेंटियर्स आपण लक्ष द्यायचं आहे सगळ्या प्रेक्षकांना मागे घ्यायचंय घे ना मित्र मागे घ्यायचं खूप जवळ आहेत ते सगळ्यांचा फोकस मॅच होत आहे परंतु घर बसलेले प्रेक्षक आहेत त्यांचं डी फोकस डी फोकस स्टे फोकस डी फोकस जर तुम्ही फोकस करत आयलात तरच तुम्हाला कोणताही उद्दिष्ट हाल होत प्रयत्न योगी होच नाही आतापर्यंत या स्पर्धेने भरपूर अपसेट बघितले जो संघ इथे सेलिब्रेशन करून दाखवणार असं वाटत होतं त्या त्या संघाला स्पर्धे बाहेर होताना बघितले आणि शिवसाई दिवानमान त्यामधीलच एक संघ आहे आयुष्यूधानी सारख्या संघाला जो विजयाच्या जवळ गेला होता विजय खेचून आणला घशातून खेचून आणला प्रथमही शिव्याला चढाईसाठी आला पाचशे डिटेल्स मध्ये जिथे उजवीकडून डावीकडे चढाऊ करण्याचा प्रयत्न बंटी बंटी शिकू आपण कुठे असत प्लीज घ्यायचं आई सुधानी कलाकार मंडळाचे सर्व ऑल इंडियर्स आपण स्टेज चवळ यायचंय कुठे असाल आई सुधानी कलाकार मंडळाचे सर्व ऑल इंडियर्स आपण स्टेज चवळ यायचंय बघा ज्या कुणी बाहेर खुर्च्या घेऊन गेलेल्या आहेत त्या सर्वांना विनंती आपण खुर्च्या आतमध्ये आणून द्यायचे

चला तिसरा व अंतिम पुकार वर्सेस इच्छाशक्ती नाला सोपारा ब दोन्ही संघांना तिसरा व अंतिम पुकार आहे दोन्ही संघांनी त्वरित मैदानात उतरायचं आहे दुसरा सेमीफायनलचा सा सामना इच्छाशक्ती नालासोपारा ब वर्सेस मोरिया क्लब अर्नाला चला दोन्ही ठिकाणी मैदानाचा ताबा घ्या

एक सिम्पल सिलाईला मला वाटते निर्णय पंच देतात मला वाटते शिवसेनेचा इच्छाशक्ती पितू कबड्डी या खेळामध्ये या गोष्टीचा निर्णय झाला मोर्या आरणारा सगळं आपण मैदानात जायचंय मोर्या अरणा संघ आपण मैदानात यायच इच्छाशक्ती नालाच तर आपण सुद्धा या ठिकाणी मैदानात यायचं जागा चढाई म्हणजेच फोटो सुद्धा पार्किंग पार्किंग होती जागला साथ बहुत बडा करणार सिंगल पॉस्ट मग प्रथमेश चिंतेचं कारण काय मागील मॅच मध्ये शेवटच्या चढाईवरती तो थोडासा इंजरीग्रस्त झाला होता आणि तो खूप मोठा अपसेट होता शिवसाईसाठी तो अजूनही त्याच गोष्टीला फेस करतो आणि त्याचा फायदा मला वाटत आहे इच्छाशक्तीला होताना दिसतो डिफेन्स मध्ये चढाईसाठी आला शिवसाई दिवानमाग हाताचा खूप चांगला वापर आणि तो वापर करण्या अगोदरच करत असताना मला वाटतंय सिंगल गुणाची कमाई एका गुणाची कमाई आता शेवटचा खेळाडू कोर्ट चढाईसाठी शिल्लक महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणाऱ्या अंकिता खांडेकर मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालंय वेलकम अंकिता खांडेकर मॅडम आपलं हार्दिक स्वागत या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये जे आयोजित करण्यात आलं जुदारी कलाकार मंडळाच्या माध्यमातून आणि सिंगल वन प्लस टू टोटल थ्री आमच्या संपूर्ण पंच पॅनलचं आमच्या सामनाधिकाऱ्यांचं पंचप्रमुखांचं कौतुक करावं तितकं कमी जितक्या चांगल्या रीतीने या सामन्याला ते सामोरं जातात प्रदीपाधिकारी राजीव सिंग सर त्यानंतर अजय पाटील असतील आमचे गायकर सर असतील हे संपूर्ण आमचे मयूर पवार नॅशनल पंच राष्ट्रीय पंच मयूर आहे तिला सरकव ती कुठे आली आहे त्याच्या इथे तिला सरकव तिकडे तिकडे सरकव तिला आणि बापालगड जिल्हा पंचप्रमुख अच्युत पाटील सर खूप चांगल्या रीतीनं या स्पर्धेचा त्यांनी स्पर्धेला पार पाडत असताना ती योग्य ती अचूकता वेळेच्या बाबतीत म्हणा किंवा बाकी सर्व बाबतीत दाखवली आहे त्याबद्दल कौतुक करावं तिथे कमी आहे थँक्यू सो मच ऑल अंपायर्स यावेळेला सांगितलं त्यांना मेडिकल काय ऑफिशियल आउट या ठिकाणी घेतला गेलाय चौदा पाच पाच चौदा आणि तोपर्यंत आपण मंचावरती उपस्थित मान्यवरांचा विशेष चला तिसरा व अंतिम पुकार दोन्ही संघाने मैदानात यायचंय दोन्ही संघ त्वरित मैदानात येतील इच्छाशक्ती नारा समारंभ इच्छाशक्ती नालासंबारा ब आपण त्वरित मैदानात यायचे मोर्या अरनाळा आपण सुद्धा मैदानात या मोर्या अर्नाळा संघ त्वरित मैदानात या पोलीस दलामध्ये कार्यरत असणाऱ्या अंकिता खांडेकर मॅडम या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जातोय माझी नगरसेविका सौ हेमांकुई पाटील यांच्या शुभस्ते हा विशेष सन्मान अंकिता खांडेकर मॅडम यांच्या या ठिकाणी केला जातो अंकि मॅडम आपला अमूल्य वेळ या स्पर्धेला दिलात आणि आपला पदस्पर्श या मंचाला लाभलो त्याबद्दल आपलं मनापासून मनापासून आभार आणि अंकिता खांडेकर म्हटलं तर आई जीवनीच्या मैदानावरती मंडळाच्या मैदानावर प्रॅक्टिस करायचा आणि आज त्या वर्दीमध्ये आपल्या मंशावरती उपस्थित आहेत खरोखर बाकीची गोष्ट आणि प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या आई जीवनी म्हणा बाल मित्रमंडळ म्हणा खूप चांगले खेळाडू मी घडत गेले विविध क्षेत्रामध्ये त्यांची मैदान क्रमांक दोन मै पवार सर त्या ठिकाणी टायमिंग लावा आपण दोन्ही संघ त्वरित मैदानात उपस्थित राहतील जरा प्रमुख पाहुणे या ठिकाणी तयार आहेत दोन्ही संघाने त्वरित मैदानात यायचं आहे मोरे आनळा संघ वारंवार पुकार दिले जातात आपण आपण मैदानात येत नाही अर्नाळा संघ त्वरित आपण मैदानात यायचं आहे चलो दोन्ही संघ मैदानात या आणि विशेष सन्मान आपल्या मोरे गावामधील सुप्रसिद्ध रिल्स कार किरू पाटील किरण पाटील यांचा यथोचित्त सन्मान दादांच्या शुभास्थे केला जातो जोदा होत जातात साठी आज महाराष्ट्र घरामध्ये विविध आपण बघतो विविध सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा क्रीडा साहित्यामधील का कोणताही कार्यक्रम असेल तिथे किरू यांना आपण ॲज अ गेस्ट म्हणून बघतो आणि आज या स्पर्धेला त्यांची उपस्थिती आपली थँक्यू सो मच किरू किरण पाटील आपल्या मनापासून आभार आमच्या आईजीबानी कलाकार याच्या वतीनं त्यानंतर राष्ट्रीय खेळाडू अश्विनी इश्वलकर मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्यात मी विनंती करेन अश्विनी मॅडम आपण स्थानापर्यंत व्हायचं आहे अश्विनी इश्वलकर मॅडम राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत मॅडम आपणास विनंती आहे आपण आदरपूर्वक मंचावरती या आपलं हार्दिक स्वागत या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून सोळा सहा सहा सोळा शिवसाई दिवाल विपक्ष इच्छाशक्ती माला सोपारावकर चेंज सहा सोळा सोळा सात काय केला जातो त्यानंतर काय सामन्याचा रिझल्ट बदलेल का येणारी कायम सांगेल परंतु मैदान क्रमांक दोन वरती होणारी मॅच मला वाटतंय तुला भरणारा हा संघ आलेला आहे इच्छाशक्ती ब आपण लवकरात लवकर मैदान क्रमांक दोन दो वरती दाखल व्हा चला पंचांना विनंती अशा दहा सेकंद लावा इच्छाशक्ती ब संघ आपण त्वरित मैदानात यायचं आहे इच्छाशक्ती ब चला दहा सेकंदाला आपण मैदानात उपस्थित राहायचंय राष्ट्रीय खेळाडू अश्विनी विश्वकर मॅडम यांचा यथेचित सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे मी विनंती कर माझी नगरसेवक आहे म्हणून बादर मॅडम यांना की आपण या अश्विनी मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी करा कबड्डीची केलेली अविरत सेवा राष्ट्रीय स्तरापर्यंत मारलेली मजल आणि त्याच्या प्रत्यार्थाबाबत आज या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेदरम्यान आपला हा विशेष सन्मान थँक्यू सो मच मॅडम आपला बोलवे वेळ या स्पर्धेला दिला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार क्लब बांधाळा आणि इच्छाशक्ती बघ आपण लायनल कळायचंय चालू असायक सेमी फायनल नंबर एक सहा अठरा अठरा सहा आणि पाहुणे लगेच येणार आहेत त्यामुळे चला इच्छाशक्ती बघ लाईन अप करायचंय काहीशी आहेत या स्पर्धे स्पर्धेदरम्यान कोणती संघ मध्ये दिसतील कोणते संघ नाही आणि त्या भागीतांची चर्चा सुद्धा केली जाईल प्रकाश विनंती आहे दोघांनी दोन्ही संघाने लाईन अप करायचे मी विनोदता पाटील त्यानंतर हिमांक पाटील मॅडम अश्विनी इसमलकर मॅडम त्यानंतर अंकिता खांडेगी मॅडम आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण पहिल्या क्रमांक दोन वरती दाखल आहे दोन्ही संघ लाईन अप करा इच्छाशक्ती ब आणि मो क्लब अरणाळा मी विनंती करेल अंकिता कांडेकर मॅडम आणि त्याचबरोबर अश्विनी इसवलकर मॅडम विभागता पाटील आपल्या श्रीमतीला आपण दोन्ही संघांना शुभेच्छा द्यायच्या याच मैदानावरती म्हणजे काही जीवांनी कला अकादम मंडळाच्या मैदानावरती प्रॅक्टिस केली जात करत असताना आपण अंकित यांना पाहिलेलं असेल त्या इथे उपस्थित आहेत अश्विनी इसवलकर मॅडम कबड्डीशी असलेलं खूप नातं पावलं अफवाच्या दिशेने येतात अफवा त्या मैदानांच्या दिशेने येतात पावलं इकडे आले या दोन्ही संघांना शुभेच्छा देत असताना आमचे माध्यम सेमी फायनल नंबर दोन मोदी भरणारा विपक्ष इच्छा शक्ती दागाचा सोपारा महाराष्ट्र पोलीस संघात पोलीस दलात कार्यरत असणारा विकी तांडेल मगासमधून शोधत होते सगळे जण आता विकी दिसलं म्हटलं अचानक कुठे विकी वेलकम आपले सुद्धा हार्दिक स्वागत या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून अजयने कॉईन नेला म्हणजे पास विकला येस मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपण मंचावरती आदरपूर्वक स्थानपन बघा सेमीफायनल नंबर दोनचा चा सामना इथे सुरू होणार आहे एकोणीस सात शिवसाईन इच्छाशक्ती फायनल चे दोन्ही सामने चालू आहेत खूप चांगला कंट्रोल त्याने दाखवला आणि त्या कृपा इच्छा इच्छाशक्ती एक आनंदाची बाब आमच्या संपूर्ण आई जीवारी कलाकार मंडळासाठी बहुपा सगळ्या संघाचे ऑलमोस्ट असा आनंद सुद्धा आमच्या आई जगा कला क्रीडा मंडळासाठी की सर्व संघांचे जे मुख्य प्रशिक्षक आहेत ते या स्पर्धेला म्हणजेच आपल्या संघाला सपोर्ट करण्यासाठी म्हणा किंवा संघाच्या साथी देखील आलेले आहेत महेंद्र मानकर सर इथे आहेत मग रामचंद्र धवन सर त्याची उपस्थिती नवीन आपण बघतो ते आले होते लता भगत पांचन या ठिकाणी आला जगदीश पांडील सर अमोल घरत सगळ्यांना इथे बघून खूप छान वाटलं त्या सामन्याला सुरुवात माहिती आहे म्हणतो दोन वरती एक वरती इच्छाशक्ती थोडासा वरचड आहे शिवसाई काय पलटवार करेल का प्रथमेशची इंजरी थोडी टेन्शनच कारण ठरली आहे शिवसाईसाठी सात साथ एकवीस एकवीस सात अपनाल मागील मॅच चा हिरो चढाईसाठी आला आणि त्याच्यासमोर समोर यात्रे बारणारा विकीच्या येण्यानं काय मोरे आपले भरणार अजून बळकट भले ही इच्छाशक्ती आतापर्यंत भल्या भल्या संघांना चाललेली धूळ पुन्हा एकदा कायम ठेवताना दिसेल अजय चढाईसाठी आलाय सातच्या डिफेन्स बघूयात कशा प्रकारची कामगिरी अजय कडून होतोय खराब अटेम चुकीचा अटेम झटापाटीमध्ये मिळालाय गुण परंतु ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न मिथिलेश याच्याकडून हा चुकीचा टाइम सिंगल गुणाची कमाई सिंगल प्रेम नहर चढाई सदी कोर्ट मध्ये दाखल झाला मोर्याच्या बारनाळ्याच्या खूप जवळचं नाटक या सर्व खेळाडू जे असलेलं आज त्यांच्या विरोधात बोग्यात कशा प्रकारचा खेळ करतोय सात चा डिफेन्स आहे काय गुणाची कमाई केली जाईल का नाही रिक्त चढाई सहाच्या डोकेजमध्ये मध्ये चढाईसाठी दाखल हार्दिक हार्दिकने प्रभावित केला मोर्यातल्या बरणाळा शिवशंभो सारख्या बलाढ्य संघाला मोर्यातल्या वरनाळाने पराभवाचा धक्का दिलाय तर इच्छाशक्ती बल श्रीराम सारख्या बलाढ्य संघाला पराभवाचा धक्का दिलाय आणि या दोन बाजू या दोन्ही संघाचा आत्मविश्वास वाढवत आहेत आणि असं असताना आज सेमीफायनलचा हा दुसरा सामना याच सामना संपला फायनल मध्ये दिमागामध्ये सामन्यामध्ये दिमागात प्रवेश मिळवलाय इच्छाशक्ती अन आहे महेंद्र मानकर सर परंतु जो काही शिवसाईचा खेळ झाला आजचा तो खरोखरच वाखंड वगैरे राहिलाय अफनान हो का सितारा इच्छाशक्तीचा खूप चांगला